Devendra Fadnavis च राज्याचे उपमुख्यमंत्री राहणार आहेत. त्यांच्या राजीनाम्याबाबत दिल्लीत बैठकीत कुठलीही चर्चा झाली नसल्याचं समोर आलंय. राज्यात लोकसभा निवडणुकीत महायुतीला जोरदार फटका बसला. ही जबाबदारी स्वीकारून देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्रीपद सोडण्याचा प्रस्ताव भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला दिला होता. यावर कालच्या बैठकीत चर्चा होईल असा अंदाज बांधला जात होता. मात्र फडणवीसांच्या राजीनाम्याबाबत बैठकीत कोणतीही चर्चा झाली नाहीये. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हेच उपमुख्यमंत्रीपदी कायम राहणार असल्याचं आता निश्चित होत आहे. विधानसभा निवडणुकीसाठी रोडमॅप आणि विधानसभेसाठी जागा वाटपाची चर्चा लवकरच करणार असल्याची माहितीही यावेळी फडणवीसांनी दिली.
येत्या विधानसभेचा रोडमॅप याच्यावर देखील एक प्राथमिक चर्चा आम्ही केली आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या महायुतीच्या सर्व घटक पक्षांसोबत ही विधानसभा कशी निवडून येता येईल या संदर्भातला एक रोडमॅप आम्ही तयार केला आहे. आणि याचसोबत आता लवकरच घटक पक्षांसोबत देखील चर्चा करून आणि अत्यंत मजबूतीनं आपल्याला निवडणुकीत कसं पुढे जाता येईल या संदर्भातली सगळी कारवाई ही येत्या काळामध्ये आम्ही करणार आहोत.
कोई बदलाव नहीं है. फिर एक बार एनडीए की महायुति की सरकार बहुत मजबूती से हमें maharashtra में लानी है.
मध्ये मध्ये ना मला जरा ऑफ एअर करा.
किसी प्रकार का कोई बदलाव का सिलसिला नहीं है.
Zee 24 Taas.